हा हॅलो ताई, काय करलायस की? काय नाही ग, उगं लावले सहजच, काम करून करून कंटाळा आल्या, बोला म्हणले. कशाच? आताच लग्न झालं वाटते की. हं, बरं झालं. कितवा महिना आहे? बरं बरं झालं झालं. तुला एक सांगावं म्हणले ग, त्याच्यासाठीच लावले होते. आई काही झालं नाही. ते आपली माझ्या वर्गातली पिंकी लक्षात आहे का तुला? हा, त्या पिंकीच्या अं, दोन तीन घर सोडून एक पोरग होतं बघ, त्या पोरासोबत तिची सोयरीक झाली मग. हा, लव्ह मॅरेजच असेल, उगा जगाला सांगत असतील अरेंज मॅरेज. हम्म, जाऊ दे सोड, मरू दे, आपल्याला काय करायचे. हा, आणि ते माहीत झालं का तुला, आपल्या मामाच्या घराच्या पाठीमागे एक सोन्या होता बघ. हम्म, त्यानं फाशी घेऊन मेला म्हण ग. काय तर असं लपडं पिपडं असलं, पोरं कसले निघात आजकालचे. हम्म, तेच असेल, दुसरं काय. जाऊ दे, मरू दे, आपल्याला काय करायचे त्याच्यावर. हम्म, आणि ही ग, ही आपली सोनी नाही का? ही ग ते घराच्या मागची. हा, ती पळून गेली मग. होय बाई, पुरी असल्याच निघायत. आपल्याला काय करायचे, आपल्या खाली जळता जळणार झाले, लोकांचं इजवाय कशाला. तो कर काम, लावते नंतर.